दरवर्षीप्रमाणे सार्वजनिक कावड व ज्येष्ठ नगरसेवक विनायक गुल्हाने यांच्या पुढाकारानं तोलाराम चौक इथं सार्वजनिक कावड मंडळच्या वतीनं शिवभक्तांसाठी 5 क्विंटल उसळचं वितरण करण्यात आलं आहे. तालुक्यातून नागपुरी या भागातून मोठी श्रद्धा घेऊन नदीकाठावरचा जल घेऊन महादेवचे भक्त आपल्या खांद्यावर कावड घेऊन जेव्हा शहरात दाखल होतात, तेव्हा माजी नगरसेवक विनायक गुल्हाणे यांच्यातर्फे सर्व शिवभक्तांचं स्वागत करून उसळचं वितरण करण्यात येते. या कार्यक्रमाला प्रामुख्यानं मार्गदर्शक म्हणून लाभलेले मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे, तहसीलदार शिल्पाताई बोबडे, ठाणेदार अजित जाधव, ठाणेदार श्रीधर गुट्टे प्रामुख्यानं उपस्थित होते. शिवसेना शहर प्रमुख विनायक गुल्हाणे यांनी उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे, ज्येष्ठ पत्रकार दिलीप देशमुख, माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, कैलास महाजन, संभाजी ब्रिगेड विभागीय अध्यक्ष संजय गुप्ता, माजी नगरसेवक इब्राहिम घाणीवाला, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश युवक उपाध्यक्ष संदीप जळमकर, निजाम इंजिनियर तस्लीम खान, माजी नगरसेवक सुनील पवार, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गणेशराव महल्ले, सार्थक तिडके, श्रीकृष्ण बोळे इत्यादींचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार अनवर खान यांनी केले. मूर्तिजापूर शहरात शिवभक्त दाखल होताना नाचत गाजत मोठ्या उत्साहाच्या वातावरणात आपली कावड खांद्यावर घेऊन दाखल झाले. सदर कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरता जितू गुल्हाणे, शरद गणोरकर, बाळू टाक, मुन्ना नाईक नवरे, पवन जोगदंड, पांडुरंग कवडकर, सविनय गुल्हाणे, मंगेश गुल्हाणे, दिगंबर गुल्हाणे, नंदकिशोर बंबाणिया, मनोहर ताकतोडे, दिगंबर गुल्हाणे, गजानन गुल्हाणे, संजय गुल्हाणे, विशाल नाईक, मोहम्मद रिजवान सिद्दीकी, तस्वर खान, अभिनय गुल्हाणे व इतर मित्र परिवारांनी पुढाकार घेतला. India news R7 मुख्य संपादक अनवर खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.